नमस्कार, अक्षदाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण डाळ पालकची रेसिपी बनवतोय. याआधी तुम्ही डाळ पालक बऱ्याचदा बनवला असेल, पण आज आपण त्यामध्ये पापड घालून वेगळ्या पद्धतीचा असा डाळ पालक बनवतोय. चवीला अप्रतिम असा होतो. तुम्ही देखील या पद्धतीने नक्की बनवून बघा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. एका कुकरमध्ये मी अर्धी वाटी तूर डाळ घेतली आहे. ही डाळ पहिल्यांदा आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ धुवून त्यातलं पाणी काढून टाकायचं. आता यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून कट केलेला पालक घालायचा आहे. डाळ आणि पालक शिजेल इतपत यामध्ये पाणी घालायचं. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता याला झाकण लावून याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. झाकण लावून मी शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. वरची वाफ निघून गेल्यानंतर ही डाळ आता बघू शकताय छान शिजली आहे. ही छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. पळीने थोडीशी मी इथे घोटून घेतलेली आहे. आता एका कढईमध्ये 2 चमचे तेल घातलं आहे मी. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि लसूण आणि आलं मी इथे बारीक कट करून घेतलं आहे. 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि थोडंसं आलं मी इथे एकदम बारीक असं कट करून यामध्ये घातलं आहे. याच्यामुळे याचा फ्लेवर खूप मस्त येतो. आता यामध्ये मी एक बारीक कट केलेला कांदा घातला आहे. कांदा थोडासा याचा कलर बदलेपर्यंत मी इथे परतून घेते आहे. कांदा थोडासा परतून घेतल्यानंतर यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे. यामध्येच आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे 1 ते 1.5 चमचा. अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे मी इथे. अर्धा चमचा काळी मिरेपूड घालायची आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. आणि हे भाजून न घेता, परतून न घेता यामध्येच अर्धा कप जवळपास पाणी घालायचं आहे. आणि हे आता आपल्याला छान असं मीडियम हीटवरती शिजवून घ्यायचं आहे. यातलं सगळं पाणी निघून गेलं आहे आणि याला मस्त असं तेल सुटलं आहे. यातला जो मसाला आहे तो छान असा भाजला गेला आहे. आता यामध्ये आपल्याला पापड घालायचा आहे. जो उडदाचा पापड असतो तो मी इथे तळून घेतलेला आहे. तो तळून घेतलेला पापड अशा पद्धतीने याचे छोटे छोटे तुकडे करून यामध्ये घालायचं आहे. एकदम जास्त बारीक असा याचा चुरा करायचा नाही, असे मोठे मोठे तुकडे घालायचे आहेत. या पापडामुळे याची डाळ पालकची जी चव आहे ती अप्रतिम अशी येते. हा पापड यामध्ये थोडासा परतून घ्यायचा आहे. पापड परतून घेतल्यानंतर यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालतीये. ही देखील यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण जे डाळ आणि पालक शिजवून घेतलं आहे, जे घोटून घेतलं आहे ते सगळं यामध्ये घालायचं आणि तुम्हाला ते कितपत दाटसर हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. मी यामध्येच थोडंसं पाणी घालते कुकरमध्ये घेऊन. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता फक्त 5 मिनिटे आपल्याला यामध्ये शिजवून घ्यायचं आहे.
ही डाळ मला थोडी दाटसर वाटते, त्यामुळे अजून यामध्ये मी पाणी घालतीये. वरून अजून मी यामध्ये मीठ घालणार नाही आहे, कारण डाळ आणि पालक शिजत असताना त्यामध्ये मी मीठ घातलं होतं, त्यामुळे यामध्ये मीठ घालण्याची गरज नाही आहे. मस्त अशी पापड घालून केलेली हे डाळ पालकची रेसिपी तयार आहे. तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. गरम गरम भातासोबत अप्रतिम अशी लागते. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग परत भेटू अशाच एका मस्त आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.